रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अर्थ काय समजायचा संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा अर्थ चांगल्या मोठ्या प्रमाणात माहीत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा गोरगरिबांचे कष्टकऱ्याचे काम सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलं आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जनतेची कामं करणारा नेता म्हणून जे दादाची ओळख आहे विरोधकांनी अक्षरशः लोकसभेमध्ये खूप बदनामीवर खूप खालच्या पातळीवर टीका करण्याचा प्रयत्न केला होता पण तरीसुद्धा काल ज्यांनी विजयोत्सव साजरा केला त्यांच्यातलेच काही नेते ज्यावेळेस दादांना आहेत गळ आहेत की आता आमचं भविष्य कसं त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की मी त्या नेत्यांसोबत काम करतो जे नेते महाराष्ट्रात सर्व समावेशक भूमिका घेऊन तळागाळातील लोकांचं काम करतात पण ज्या पद्धतीचं खरं तर ट्विट केलेलं आहे बजरंग सोनावणे हे संपर्कात असल्याचं कळत खासदार आहेत का कोणी संपर्कात आज सकाळी साडेसातला मी होतो वैशालीतही त्या ठिकाणी होत्या त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे हा फोन एकच फोन आला आता हा फक्त ट्रेलर आहे मी तुम्हाला आणखी सांगतो मागं कोणीतरी तिथल्या तथाकथित नेत्याने भविष्यवाणी केली होती की दादा गटाचे काही लोक आमच्या पक्षात येतील पण त्यांनी तुतारी गटांचे खासदार सांभाळून ठेवावेत कारण एक तर सकाळी गळाला लागल्यासारखा दिसतोय बोलतोय पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल तुम्ही म्हणताय की लवकरच मोठं ट्रेलर पिक्चर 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 दिसेल दादांना कामासाठीच फोन आला होता मात्र त्याच दादांचं बारामतीमध्ये मोठं काम होतं त्यांना मोठ्या सामोरं जावं लागलं त्यांची जी मनात जी सल आहे ती कशी तुम्ही भरून बरोबर नाही एक गोष्ट लक्षात घ्या की दादांच्या कामाबद्दल कोणाच्याही मनात अस शंका असण्याचं कारण नाही बारामतीच्या विकासामध्ये साहेबांचाही सा वाटा आहे पण दादांचा पण तितकाच मोठा वाटा आहे सातत्यानं दादा जनतेच्या संपर्कात राहिले ठीक आहे ही निवडणूक विकासापेक्षा भावनिकतेवर गेली त्याच्यामुळे आम्हाला तो त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला तो खूप म्हणजे आमच्यासाठी अनपेक्षित ती घटना होती मात्र आम्हाला तो बॅकलॉग भरून काढण्याकरता पुढं विधानसभेची संधी आहे आम्ही हिरहिनं काम करणारी लोक आहोत फक्त अजितदादा किती महत्त्वाची व्यक्ती या राज्याच्या केंद्र राज्याच्या केंद्रस्थानी आहेत हे मात्र या गोष्टीतून सिद्ध होतं की एखाद्याच्या साखर कारखान्याच्या मजुराचा प्रश्न असेल आणि तो व्यक्ती दुसऱ्या गटाचा खासदार असेल आणि तो व्यक्ती स्वतः दादांना फोन करून विनंती करत असेल तर कर माझ्यासारख्या सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला ही फार मोठी घोषणा व्हावी बारामतीच्या मैदानात यंदा योगेंद्र पवार यांना विदर्भ झाले ते दादांचे पोटणे आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही बारामतीचा दादागिरी बंद करू आता त्यांनी काय म्हटलं मला माहीत नाही शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार असतो मागच्या वेळेस एकाचं डिपॉझिट गेलं आता यावेळेस त्यांनी करून पाहावा प्रयत्न एकीकडे जे आहे ते शिवसेनेचे अनेक खासदार जे आहेत ते शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं म्हटलं जातं आणि आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे जे खासदार आहेत शरद पवार गटाचे ते अजितदादांच्या संपर्कात असल्याचं म्हटलं जात आहे महाविकास आघाडीला मोठा हा धक्का बसू शकतो काय करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता आहे मी तेच म्हणतो की आज फक्त तुम्ही ट्रेलर बघितला आता याच्यावर स्पष्टीकरण विरोधकांकडून येणं साहजिक आहे आम्ही पण वाट पाहतो की ते काय स्पष्टीकरण देतात आणि आमचं जर चुकीचं असेल तर संबंधित नेत्याचे काय म्हणतात त्याला कॉल डिटेल्स दिटेल। काढावे किती वाजता तुमचा फोन आला कशा संदर्भात आला आणि दुपारीसुद्धा अडीच वाजता एक फोन येऊन गेला असं मला कळतं आहे त्याच्यामुळं आगे आगे देखो होत आहे क्या विधानसभेच्या पूर्वी तुम्हाला महाराष्ट्रात फार वेगळ्या घडामोडी दिसू शकतात सर या फोनमागे नेमकं काय फोन करण्यामागे दोन कारणं असू शकतात की आता ठीक आहे मी लढलो आहे आता त्या ठिकाणी जिंकून पण आलो आहे पण माझं जे भविष्य आहे पुढं जनतेमध्ये मला जायचं आहे काम करायचं आहे तर त्याला कोणाचा तरी आधार लागतो आणि एक आधारवर शोधत असतो माणूस त्यामुळे या फोनचं एवढंच सांगता येईल की दोन्ही अँगल आहेत की शेवटी पदराते घ्या झाली चूक आहेत ना एक दोन जण आहेत मी आता नाही सांगत पण हळूहळू खूप जास्त प्रमाणात आहे तुम्ही बघा आजही अनेक लोक इच्छुक आहेत आता सुरू आहे पक्ष कार्यालयामध्ये विधानसभेमध्ये अल्पसंख्याक समाजाला सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय देता आला पाहिजे मागासवर्गीय समाजाला न्याय देता आला पाहिजे मराठा ओबीसी समाजाला न्याय देता आला पाहिजे ही आमच्या पक्षाची शिवशाहू फुले आंबेडकरवादी भूमिका त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग इथं आकर्षित होतो आणि एक तुम्हाला सांगतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्व समावेशक भरणा दिसेल आणि त्या अनुषंगानं घडामोडी घडायला सुरुवात झाली तुतारी गटामध्ये कालपर्यंत जे विजयाचा गुलाल घेऊन नाचत होते ते सुद्धा बऱ्यापैकी आज पार्टी ऑफिसला बसलेले आहेत विरुद्ध युगेंद्रावे दादांच्या विरोधातला दावेदार तर मी काय कोणी आहे असं समजू शकत नाही शेवटी आदरणीय पवार साहेबांबद्दल जवळ कोणी विनंती घेऊन गेलं असेल तर पवार साहेब सुद्धा या देशातले मोठे राजकारणी आहेत कोणाला किती माप द्यायचं हे त्यांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे त्याच्यामुळे अजितदादा च्या विरोधात कोणी शड्डू ठोकण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटते तो स्वतः तोंडावर समोरचा व्यक्ती पडेल आणि आपली नामुष्की स्वतःवर ओढून घेईल परत एकदा दे सांगा बजरंग सोनावणे तुम्ही ट्विट केलं आहे की ते संपर्कामध्ये आहेत यामध्ये किती तथ्य आहे तथ्य असेल तथ्य आहे म्हणूनच बोलतोय आम्ही सर्व त्या घटनेचे साक्षीदार आहोत आणि जर असं असेल तर ठीक आहे ना दादा जनतेची कामं करणारी आहेत तिकडे जरी असेल फोन आला तरी दादा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून काम करतात पण त्याला दुसराही अँगल असावा असा याबद्दल बजरंग सोनवणे अगदी घनिष्ठ संबंध आहेत कार्यकर्ते आहेत कट्टर कार्यकर्ते आणि बीड जिल्हा जो आहे तो एन सी पी शरद पवार यांच्या विचारांचा जिल्हा आहे त्यांच्या सगळ्या गोष्टी मान्य करू पण नेते असे राजकारणी आणि कलाकार असतात काही काही की त्यांच्या पोटात एक ओठात एकन दूसरा ते ते प्रेशा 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 ना आता ते ते ओठावर असतले कोटातलं काय ते लवकर बाहेर येणार मात्र एक शेवटचा प्रश्न बीडच्या प्रचार सभेमध्ये स्वतः अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना की काही गोष्टीची व्यसन आपल्या हातात ठेवावी लागते मी धनंजयला सांगितलं होतं की याच्या साखर कारखान्याचं काम करू नको आणि आता तुम्हीच म्हणता परत त्यांचा हे कोणी बोललो होते मी तसं ऐकलेलं नाही मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज सकाळी देवगिरीवरची घडामोड घडली ती घडामोड मी तुमच्या समोर पण बजरंग अप्पा तुमच्या पक्षामध्ये येतील असं तुमचा दावा आहे की असं वाटतं तुम्हाला आगे आगे देखो ना क्या प्रत्येक आपापला दावा करत असतो प्रत्येकाला वाटतं की आपल्या जागा निवडून आल्या पाहिजे त्याच्यामध्ये काही गैर नाही त्यांना विचार आज सकाळी फोन कशासाठी केला होता किती वेळ फोनवर साधारण चर्चा झाली दहा ते बारा मिनिटं साधारण चर्चा झाली